येडगाव तालुका जुन्नर येथील निकिता शिंदे या तरुणीला मेंगडेवाडी येथील त्यांच्या नात्यातीलच एका तरुणाने फूस लावून पळून नेलं. त्याच्याबरोबर कोर्ट मॅरेज केलं. त्यानंतर आळंदी या ठिकाणी देखील दोघांनी लग्न केलं. परंतु ती मुलगी तिकडं जास्त दिवस नांदली नाही, आपल्या वडिलांकडे राहत होती आणि त्यानंतर या तरुणाने येऊन तिचं अपहरण केलं अशी तिच्या वडिलांची तक्रार आहे आणि त्या संदर्भात त्यांनी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे एफ आय आर दर्ज केलेला आहे. या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत की नक्की हे प्रकरण काय आहे. सर्व घरचे लोक नारायणगाव पोलीस स्टेशनच्या बाहेर उपोषणाला बसलेले आहेत. आपल्याबरोबर आता येडगावच्या काही महिला आहेत, आपण त्यांना विचारू नक्की विषय काय आहे. मॅडम, काय आहे नक्की विषय?
विषय हे आहे, तिला कॉलेजला जाताना त्यांनी उचलून नेली. आम्ही येडगाव पोलीस स्टेशनला सारखं येतो, एक महिना झाला येऊन, पण पोलीस स्टेशनची काहीच हालचाल नाही. तर मग आता आम्ही उपोषणाला बसले, आता काय करायचं?
तो मुलगा कुठला आहे आणि त्यांची ओळख होती का आधी?
साधारण होती, एवढी पण नव्हती ओळख, साधारणच ओळख होती.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला केव्हा तक्रार दाखल केली?
आम्ही बऱ्याच दिवसापासून तक्रार दाखल केली होती. पोलीस स्टेशनचा फोन नंबर पोलिसांनी दिला दिलता आमचं संरक्षण, पण त्यांनी त्याचा तिचा फोन नंबर फोन तिचा गायब केला आणि तिला उचलून गाडीमध्ये तिला नेली.
मग आता तिचा काय फोन पत्र व्यवहार तुमचा संपर्क आहे का त्या मुलीबरोबर?
काहीच नाही, तिचा शोधच लागत नाही. आम्ही रोज पोलीस स्टेशनला येतो, रोज घरी जातोय, एक महिना होऊन गेला, शोधच नाही, कुठलाच शोध नाही, काहीच शोध नाही लागत.
मग आता नारायणगाव पोलिसांचं म्हणणं काय नाही?
मग आम्ही शोध लावतोय, शोध चालू आहे, शोध चालू आहे, मग आम्ही काय करणार?
आता तुम्ही उपोषणाला केव्हापासून बसले इथं?
आज सकाळपासून बसलो.
मग आता पोलिसांशी काय बोलणं झालं आता?
नाही, अजून आतमध्ये माणसं गेल्यात, बाहेर आले नाही. ते ते म्हणतात तुम्ही चार दिवस थांबा आणि तिथून पुढं मग आम्ही.
आपल्याबरोबर निकिताचे वडील ज्ञानेश्वर शिंदे आहेत. ते आताच नारायणगाव पोलिसांबरोबर वार्ता करून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना काय सांगितलं आपण त्यांच्याकडून ऐकूया. काय बोलले ए पी आय साहेब?
मोठे
ते म्हणले की शोध चालू आहे, आम्ही शोधतोय, तुम्ही बी शोधा, क्लिप लागली तर आम्हाला फोन करा.
बरं, तुमचं आता इथून पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही आम्हाला मुलगी हवी आहे, त्याच्यामुळे आम्ही शोधायचे काम चालूच आहे.
तुम्ही आता उपोषण समाप्त करताय?
नाही अजून.
आपल्याबरोबर आता मुलीची आई कुं कुंदा ज्ञानेश्वर शिंदे आहेत. काय सांगाल तुम्ही तुमच्या मुलीच्या संदर्भात पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलीस नुसतं म्हणतात का शोध चालू आहे, शोध चालू आहे, आम्ही चार पाच दिवसात शोधून आणू, आम्ही तुम्ही त्या उपोषणाला बसू नका, एवढंच सांगतात. आणि चार पाच दिवसात आम्ही शोधून आणतो म्हणून सांगा तिथलं सरकार.
यासाठी आम्ही आज उपोषणाला बसले. अजूनपर्यंत कागदपत्र हातात घेतले नव्हती. आज त्याने कागदपत्र हातात घेतले. गावल म्हणतात, देऊ म्हणतात आणि आम्ही निघून गेल्यानंतर तपास करते नाही बा, याचा काय विचार आहे. बस आम्ही दहा वेळा आलो तरी त्यांनी काय विचार घेतला नाही बाबा, काही बघावा का किंवा काही. आम्ही निघून गेले, पाठीमागं कागदपत्र मागं.